काँग्रेसचे एकनिष्ठ नेते म्हणून राज्यभर ओळख असलेले प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि करवीरचे आमदार पी एन पाटील यांची आज पहाटेच्या सुमारास प्राणज्योत मालवली. रविवारी घरामध्ये पाय घसरून पडल्यानं त्यांच्या मेंदूला आणि हाताला मोठी दुखापत झाली होती. यानंतर कोल्हापुरातील ॲस्टर आधार रुग्णालयामध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया देखील पार पडली होती. मात्र ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत नव्हती. गेले दोन दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू होते. मात्र आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवली असून राजकीय वर्तुळातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सध्याच्या राजकारणात पक्षासाठी असलेली निष्ठा बाजूला ठेवून स्वार्थ साधून घेण्यासाठी सुरू असलेल्या राजकारणानं राजकारण हे दूषित झालंय. असं असताना देखील काँग्रेसचा एकनिष्ठ नेता म्हणून पांडुरंग निवृत्ती पाटील उर्फ पी एन पाटील यांची राज्यात ओळख आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून कोल्हापूरच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये आपली वेगळीच प्रतिमा तयार करत त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म आमदार झाले होते. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता आणि मैत्री पाळणारा नेता अशी त्यांची जिल्ह्यामध्ये प्रतिमा आहे. ते एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार एकोणीस असे तब्बल बावीस वर्ष कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. ते सध्या महाराष्ट्र राज्य काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. याशिवाय सहकार क्षेत्रामध्ये देखील त्यांनी आपले पाय घट्ट रोवलेले असून जिल्हा बँकेमध्ये ते पस्तीस वर्षांहून अधिक काळ संचालक म्हणून राहिलेले आहेत. तर एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पाच वर्ष ते बँकेचे अध्यक्ष देखील होते. तसेच कोल्हापूर जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या गोकुळ दूध संघात देखील त्यांनी माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासोबत पंचवीस वर्ष आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. आमदार पी एन पाटील माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि गांधी घराण्याशी एकनिष्ठ होते. तर राज्याच्या राजकारणामध्ये माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि पी एन पाटील यांचे घनिष्ठ संबंध होते. आमदार पी एन पाटील यांचे एक सुपुत्र राहुल हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, तर दुसरे सुपुत्र राजेश यांच्याकडे श्रीपतराव दादा बँकेचं अध्यक्षपद आहे. त्यांच्या कन्या सौटीना या कराडमध्ये स्थायिक आहेत. आज पी एन पाटील यांच्या निधनामुळे करवीर मतदारसंघासह जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.